एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्या कटके हरामखोरावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कटके हरामखोरावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
दादा, मला सांगा की कशासाठी तुमचं आंदोलन चालू आहे आणि काय तुमची मुळात मागणी आहे?
काल अंतरवाली सराटी येथे आमचे काही मराठा बांधव मनोजदादा जरांगे यांच्या भेटीसाठी जात असताना वडीगोद्री येथे ओबीसी बांधव काही तिथं आमरण उपोषण करत आहे. तो कोणी बळीराम खटके या नावाचा माणूस आहे. त्या माणसानं ज्या भगव्या झेंड्यावर शिवाजी महाराजांचा फोटो छापलेला आहे तो झेंडा फाडला आणि समस्त Maharashtra चा त्याने अपमान केला. कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका जातीचे नाही, परंतु संबंध Maharashtra चा आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताचा अपमान म्हणजे संपूर्ण Maharashtra चा अपमान. म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे. शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तो जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असा या तरुण बांधवांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा चंदनझिरा सकल मराठा समाजातर्फे सशक्त पाठिंबा आमचा.
दादा, तुमचं नाव सांगा.
जगन्नाथ कारभारी चव्हाण.
दादा, काय तुमची मागणी आहे?
काल वडीगोद्री येथे तो बळीराम खटकेंनी आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या. आमचे पोरं शांततेत चालले असताना की त्यांनी आमच्या पोरांना मारहाण करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही पोलीस स्टेशनहून हलणार नाही.
काय नाव तुमचं?
अनिल मदान.